मी दररोज सकाळी सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी बाल्कनीत येते आणि बघते आजचं हे वातावरण, पाऊस, गार वाऱ्या वाऱ्याचे झुळूक आणि पक्ष्यांचा मंजूळ आवाज. याहून छान दिवसाची सुरुवात काय असेल? चला असो. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मी रुपाली तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस थोडा खास आहे आणि आज दसराही आहे. तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सॉरी, थोडा व्हिडिओ लेट पोस्ट करते मी हा. त्याचसोबत तुम्हाला एक आनंदाची बातमी पण शेअर करायची आहे मला तुमच्यासोबत आजच्या दिवशी, कारण आजच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी माझ्या चॅनलला पाचशे सब्सक्रायबर्स पूर्ण झाले. तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. शक्य झाले ते फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर पाचशे कुटुंबाचं एक छोटं यश मिळालं. तुम्हीच माझं बळ आहात. या प्रवासात जेवढं प्रेम, आधार आणि प्रोत्साहन मिळालं ते खूप खास आहे. धन्यवाद. हा फक्त सुरुवातीचा टप्पा आहे. अजून खूप काही शिकायचे आहे, दाखवायचे आहे आणि तुमच्यासोबत शेअरही करायचे आहे. मी माझ्या व्हिडिओची सुरुवात सकाळच्या रुटीनपासूनच केली आहे आणि आजचा दिवस आहे दसऱ्याचा. तर इथे मी आता भांडी वगैरे मांडून घेतली आहे आणि मी सगळ्यात प्रथम आता कोमट पाणी केलं आहे आणि ब्रश वगैरे करून आधी घेतलं, कारण की मला पारुशा पाणी प्यायला जमत नाही, त्यामुळे मी आधी ब्रश वगैरे करून घेते आणि त्यानंतर मी कोमट पाणी आहे जे आहे ते पिऊन घेते. हाच काय तो सकाळचा मला निवांत थोडासा वेळ मिळत असेल की घरामध्ये आता चला सुरुवात कशी करायची, स्वयंपाकाला कसं लागायचं, काय करायचं ह्याची सुरुवात असते. पण आज मला स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे, ते का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आणि माझ्या चॅनलवर तर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला सपोर्टही करा. तर इथे माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी चहा वगैरे ठेवला आहे आणि रात्रीचं जे काही जेवण वगैरे उरलेलं ते पण थोडंसं गरम करून घेणार आहे आणि तेच खाऊन घेणार आहे. पण त्याआधी मी आधी चहा पिऊन घेणार आहे आणि मला रांगोळी वगैरे काढायची आहे आणि मिस्टरांनी पण आंघोळ वगैरे करून देवपूजा करणारे, मुलंसुद्धा त्यांची पुस्तकं वगैरे देवपूजन करून घेणार आहे, कारण आम्हाला जायचं आहे गावाला, कारण आमची दसरा जी आहे प्रत्येक वेळेस गावीच सेलिब्रेट होतं. तर इथे मी अशी मस्त दारात वगैरे सुद्धा रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मी सुद्धा तयार झालेले आहे गावी जाण्यासाठी. आणि छान रांगोळी तुम्हाला मी दाखवतेच पुढे, शूट वगैरे केलं नाही आहे पण थोडंसं मी व्हिडिओ तयार केला आहे तोच तुमच्यासोबत शेअर करते आहे रांगोळीचा. आणि तर माझा व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा, पुढे पण आहे अजून. आमचे असे फ्लॅट आहे आणि प्रत्येकजण आपापल्या दारात रांगोळी काढतं. तर आता आम्ही परत फुलं घेतली आहेत आणि गावी निघालो आहे. तर ही फुलं या गाडीसाठी हार करण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण मी रात्री दोनच हार बनवले गाडीसाठी. हार हे ते बनवणार होते, पण त्यांना आम्ही गेलो दांड्या खेळायला आणि त्यांना सुई सापडली नाही, त्यामुळे हार बनवायचा जो आहे तो राहून गेला. तर मी गावाला इथे पोहोचलेली आहे आणि इथे पाहते तर इथे मी माझ्या सासरे आलेले आहे आणि इथे बघा काही हार वगैरे करून ठेवलेले आहेत. आणि माझी एक जाव जी आहे ती इथे फरशी वगैरे पुसत आहे आणि माझी मोठी जाव आहे ती तुम्हाला दाखवतेच पुढे काय करते. तर इथे बघा नारळ वगैरे सोलणं चालू आहे. देवाला नारळ वगैरे फोडले जातात आमच्याकडे, त्यामुळे हे सगळे घरचे नारळ आहेत, तर आम्ही हे असे हाताने फोडून वगैरे घेतो. हे सगळे नारळ फोडावे लागतात. त्यानंतर इथे मोठी जाव आहे ज्या पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करते. सगळा स्वयंपाक त्यांनीच केलेला आहे. आणि मी इथे दोन तीन पो पोळ्यासुद्धा भाजायला घेतल्या आहेत. त्यानंतर रांगोळीसुद्धा काढायची आहे. तर इथे मी हे अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे, मला जमते तशी. आणि इथे पण काढले. आणि इकडच्या दारात माझी आराध्या रांगोळी काढणार होती, कारण ती म्हणली मम्मी मी इथे रांगोळी काढते, अगदी तू जशी तिकडे काढली तशीच मी काढते इथे. त्यामुळे तिनेच काढले. आणि बघा तिने खूप सुंदर कलर वगैरे भरले आहे. तिची रांगोळी अजून छान दिसायला लागली आहे. माझ्यापेक्षाही बेस्ट रांगोळी काढली तिने. मला एवढी जमत नाही, पण तरीही माझ्या मुलीने खूप छान रांगोळी काढली आहे आणि तिनेही तिच्या पद्धतीने थोडासा वेगळा टचअप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी रांगोळी खूप सिंपल होती तिकडे जिथे मी राहते ते तुम्ही पाहिलीच असेल, मी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. आणि हिने बघा किती सुंदर कलर भरले आहेत, खूप भारी वाटते. आणि खरंच तिने खूप छान रांगोळी काढली आहे. तिची ड्रॉइंगही मस्त आहे, त्यामुळे तिला रांगोळी वगैरे खूप छान काढता येते. एक्सपर्टच झाली आहे ती म्हणा. काहीतरी आता काम मुलगी करायला लागलेली आहे माझी. आणि इथे बघा ही फुलं आहेत, आता याचे हार करायला घ्यायचा आहे. आणि इथे बघा गाड्या धुवून इथे लावून ठेवलेल्या आहेत आणि तिथे पण टेम्पो धुणं चालू आहे आमचं. मग हे सगळे गाडी आम्ही तिथे लावून घेणार आहेत. एक सा लाईनीत लावून घेतलं. ट्रॅक्टर आहे, गाड्या आहेत, स्कूटी आहे, म्हणजे फो टू व्हीलर वगैरे आहेत आमच्या.
आणि इथे आराध्याला लगेच भूक लागली होती म्हणून तिने लगेच पुरणपोळी पण घेतली जेवायला. आणि बघा हार वगैरे चढवले आहेत गाड्यांना. आणि इथे माझे जाऊबाई जे आहेत त्या तयार होऊन स्वस्तिक वगैरे काढत आहे सगळ्या गाड्यांना. आणि आता इथे मी पण सगळ्याच गाड्यांची पूजा करून घेते आहे. काय नाही, फक्त हळद कुंकू वाहते, तांदूळ वाहते आणि सोन्यात सोन्याचं म्हणजे चापट्याचं पान ते जे आहे गाड्याचं पुढं ठेवते, ओवाळते, बस एवढंच करते. त्यानंतर माझ्यानंतर माझी मोठी जाऊबाई आहे आणि एक बाजूची सूनबाई आहे, त्या पण करत आहेत. त्यानंतर फोटो सेशन वगैरे होतं आणि छान असं जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे सौरांग्या डोंगरला. आमच्या इथे दत्तगुरू मन दत्ताचं मंदिर आहे, इथून घरासमोरूनच दिसतं तो डोंगर. तर आमच्या घरापासून हे चालत गेलं तर फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही इथे ह्या मंदिरापाशी पोचू शकतो. पण आम्ही टेम्पोने आलो, बायपासने वगैरे, त्यामुळं थोडासा वेळ लागला. आणि हे जे मंदिर आहे श्री क्षेत्र सौरंग्या दत्त मंदिर सुवर्णगड असं नाव आहे, कारण की हे हे जे डोंगर आहे असं म्हटलं जातं की याच्या खाली सोन्याच्या विटा आहेत. आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते दत्त जयंतीला दर गुरुवारचं. आणि कसं दस दसरा होता तर त्यामुळे लोक नवीन गाड्या वगैरे घेतात तर इथे येतात पाया पडायला वगैरे, त्यामुळे इथे जास्त गर्दी होते. नाही अदरवाईज ही ग गर्दी फक्त दत्त जयंतीला वगैरे असते आणि गुरुवारचे पाया पडायला वगैरे येतात. आणि तुम्ही इथून बघू शकता, हे बघा किती असं लांब लांब गावं वगैरे दिसते. इथून बघा, थोडंसं मी झूम करून दाखवते. तर इथे माझं आमचं पण गाव आहे जिथून जे हा डोंगर दिसला जातो. आणि ह्याची आरतीसुद्धा आमच्या घरापाशी वगैरे ऐकायला येते. दुपारची बारा वाजता आरती असते दत्ता मन दत्ताची, ती ऐकायला येते. आणि हे बघा आजूबाजूचं खूप सुधारणा झालेली आहे इथे आता. आणि आमच्यासोबत माझ्या दोन जाऊबाई पण आल्या होत्या, एक चुलत जाऊबाई आहे आणि एक सख्या. तर त्या म्हटल्या की आपण जाऊया तिथे, म्हणून म्हटलं चला, आपण नाही म्हणू नाही शकलो, त्यामुळे आम्ही त्यांना घेऊन आलो. नंतरून ते गेले आणि आम्हाला एका वास्तुशांतीला पण जायचं होतं, ज्या मित्राच्याच घरची वास्तुशांती होती. त्यानंतर आम्ही तिथे गेलो आणि मग लास्टला आम्ही घरी गेलो. तर चला व्हिडिओ एंड करते, बाय.